नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेब परभणीवरून वसमतला जात होते, कारण की वसमतला त्यांचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला जायचं होतं आणि परभणीवरून अजित पवार साहेबांचा ताफा वसमतला निघाला. परंतु परभणीमध्ये काही शेतकऱ्यांनी अजित पवार साहेबांच्या गाडीवरती किंवा अजित पवारांच्या ताफ्यावरती चुना फेकला आणि शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही कर्जमाफी संदर्भात जे काही आश्वासन दिलं होतं ते पूर्ण तुमचं करणं काम आहे. मित्रांनो, या संदर्भात आता त्या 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 ठिकाणी काय घडलं, कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांची काय मागणी होती, याचबरोबर सरकारचं यावरती काय मत आहे, या संदर्भात सविस्तर अशी चर्चा आपण या या संदर्भात करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपण आपल्याला तर माहितच आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारनं शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आमचं जर सरकार पुन्हा आलं तर आम्ही शेतकऱ्यांची सर सरसकट सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 असं आश्वासन किंवा असं भाषण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी असं आश्वासन दिलं होतं. आणि याच आश्वासना आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झाले आहेत. आणि दोन ते तीन दिवसापूर्वी राज्याचे उप उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की शेतकऱ्यांनी सरकारला चुना लावला आणि याच वक्तव्याचा निषेध म्हणून आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफी शेतकरी कर्जमाफी का करत नाहीत याच दोन्हीच्या निषेधामध्ये काळे झेंडे त्यांना दाखवण्यात आले आणि त्यांच्या ताफ्यावरती शेतकऱ्यांनी चुना फेकला. आणि या याचं प्रमुख कारण म्हणजे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होय आणि जर शेतकऱ्यांची जर या सरकारने कर्जमाफी नाही केली तर अशाच घटना या सरकारच्या विरोधामध्ये घडतील. हे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील का कोणत्याही पक्षाचा किंवा आमदार असेल, त्यांच्या विरोधामध्ये असे शेतकरी आता पेटून उठणार आहेत. पण सरकारला ह्या गोष्टी जर थांबवायच्या असतील त्यांना फक्त एकच पर्याय आहे, ते म्हणजे शेतकरी कर्जमाफी करणे. कारण की निवडणुकीच्या कालखंडामध्ये तुम्ही आम्हा शेतकऱ्यांना वचन दिलं होतं, वचन पूर्ण करायची वेळ आलेली आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणत आहेत की आम्ही कर्जमाफी करणार, मग ते कर्जमाफी कधी करणार, केव्हा करणार, कशी करणार यावरती ते कोणतंही भाष्य करायला तयार नाहीयेत. त्यामुळे राज्याचे उप उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या ताफ्यावरती शेतकऱ्यांनी चुना फेकलेला आहे. आणि जे शेत ज्या शेतकऱ्यांनी अजित पवारांच्या ताफ्यावरती चुना फेकला, खरं तर त्या शेतकऱ्यांचं स्वागत करायला पाहिजे. एवढे निडर असे शेतकरी आहेत. आणि या ठिकाणी आपण काही बघतो आहेत की काही लोक अ, श- आपले शेतकरी आहेत, परंतु पक्षाची चापलुसकी करतात. परंतु शेतकऱ्यांची जर आपल्याला कर्जमाफी करून घ्यायची असेल, शेतकऱ्यांना जर कर्जमाफी मिळवून घ्यायची असेल तर या सरकारच्या विरोधामध्ये आपल्याला खंबीरपणे उभावं उभं राहावं लागेल आणि शेतकरी कर्जमाफी मिळवून घ्यावी लागेल. आणि हे जर केलं तरच कर्जमाफी मिळेल, नाहीतर अन्यथा आपल्याला कर्जमाफी मिळणार नाही, कर्जमाफी विसरून जावं लागेल. त्यामुळे हे करणं अत्यंत गरजेचं आहे. आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सुद्धा विविध तालुक्यांमध्ये, विविध जिल्ह्यांमध्ये कर्जमाफीसाठी अ, विविध आंदोलने, विविध खटाटोप करण्याचं काम सुरू आहे. आणि नुकतंच बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून जे काही त्यांनी अ, कृषी मंत्र्यांची भेट घेतली, कृषी मंत्री यांनी त्यांना आश्वासन दिलं की मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मी कर्जमाफीचा विषय मार्गी लावतो, परंतु ते कर्जमाफीचा विषय कुठल्याही पद्धतीचा मार्गी लागलेला नाहीये असं आपल्याला वाटतं, कारण की मागे झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कर्जमाफीविषयी कोणीही चर्चा केलेली नाही. त्यामुळे बच्चू कडू बच्चू कडू बच्चूभाऊ कडू सुद्धा सध्या आक्रमक झालेले आपल्याला पाहायला दिसून येतात. आता बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफीसाठी आता त्यांनी नवीन आंदोलन उभं केलेलं आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी कर्जमाफीचं पुन्हा एकदा आंदोलन हो- होणार आहे. त्यामुळे बच्चूभाऊ कडूंना सपोर्ट करण्यासाठी राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी यायलाच पाहिजे, त्याच्या त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायलाच पाहिजे. त्यामुळे हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. त्यामुळे जे परभणीमध्ये अजित पवार अजित पवार साहेबांच्या ताफ्याबरोबर जे घडलं ते योग्यच घडलं, त्यांना अं, चुनाच पाहिजे, कारण की ते म्हणत आहेत की शेतकऱ्यांनी सरकारला चुना लावला. खरं तर या मंत्र्यांनी अं, सरकारला अं, या मंत्र्यांनी सरकारला चुना लावला किंवा या मंत्र्यांनी शेतकऱ्याला चुना लावला असं असायला पाहिजे, परंतु अं, चुकीची भाषणं किंवा चु- चुकीची वक्तव्य हे सरकारमधले मंत्री करत आहेत. तुम्हाला तर माहितच आहे की तुम्ही ते आतापर्यंत बघत आले आहेत. त्यामुळे जी गोष्ट घडली ती खरीच अं, योग्यच घडली असावी असं आपण म्हणू शकतो. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती, महत्वाचा असा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.